78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्लीत लाल किल्ल्यावर आयोजित स्वातंत्र्यदिन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यातल्या 14 सरपंचांना निमंत्रित करण्यात आलं आहे. अकोला जिल्ह्यात आदर्श गाव असणाऱ्या कापशी रोडच्या गावच्या सरपंच वेणूताई उमाळे यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण आलं आहे. या गावात सुरू असलेल्या विविध उपाययोजना तसंच जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन या मोहिमांची दखल घेऊन त्यांना हे निमंत्रण आलं आहे. याबाबत वेणूताईंनी आनंद व्यक्त केला असून हा क्षण आपल्या आयुष्यातला आनंदाचा क्षण असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
होती, पण आज रोजी मला ही संधी मिळाली की जवळून पाहायचं आणि प्रधानमंत्रीच्या सोबत बसण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मी खूप खूप आनंदात आहे. संपूर्ण राज्यातील केवळ 14 सरपंच तिथे जात आहेत. त्यामुळे मला असं वाटते की मी अकोला जिल्ह्यातील एक मुख्य कार्यकारी आहे असं मी समजते.